नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी आवक आलेली 10 क्विंटल जात आहे काबुली हरभरा. जास्तीत दर 12,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 11,250 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती दर्यापूर या ठिकाणी आवक आलेली 300 क्विंटल, जास्तीत दर आहे 7,475 रुपये क्विंटल, जात आहे चाफा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती जामखेड या ठिकाणी जात आहे काबुली हरभरा, जास्तीत दर आहे 6,500 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी आवक आलेली 32 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,200 रुपये क्विंटल, जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती निलंगा या ठिकाणी जास्तीत दर आहे 6,800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,800 रुपये क्विंटल.